Hello everyone, welcome back to the my YouTube channel. So guys, आज तुमचं Pranu's Vlogs and Recipesमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत गावरान पद्धतीने खेकड्याचा झणझणीत रस्सा कसा बनवायचा हेच मी या व्लॉगमध्ये दाखवणार आहे. सो व्लॉग कंटिन्यू करा. आणि आता इथे तुम्ही पाहू शकतात की खेकडे छान साफ करून ठेवले आहेत. अशा पद्धतीने आपल्याला खेकडे साफ करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर इथे आपण ते मॅरिनेट करणार आहोत. त्या मॅरिनेट करण्यासाठी आपण तेल, मीठ, हळद आणि लिंबू असं यूज करणार आहोत. तर ते अर्धा तासासाठी आपल्याला ते मॅरिनेट करून ठेवायचं आहे. अशा प्रकारे मॅरिनेट झाल्यानंतर आता इथे आपण फोडणीची तयारी करणार आहोत. तर आता इथे तुम्ही पाहू शकता चार पळ्या तेल घेतलं आहे. त्यामध्ये आपण तेजपान ॲड केलं आहे. तेजपान यासाठी ॲड करतो आपण जेणेकरून भाजीला फ्लेवर खूप छान येतो. आणि जे वाटण आपण इथे वापरलं आहे भाजीसाठी तर त्यासाठी लागणारं साहित्य देखील आपण पाहूया. तर त्यासाठी कांदा, खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीर हे मी इथे वापरलं आहे. ते छान आपल्याला मिक्सरच्या भांड्यातून बारीक करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे पुढे आपण काही तिखट मसाले वापरले आहेत, जसं की हळद, लाल तिखट आणि धण्याची पूड. त्यानंतर आता हे छान आपण एकत्र करून घेऊया. मसाला आपल्याला तोपर्यंत एकत्र करायचा आहे जोपर्यंत त्याला छान तेल सुटत नाही. तर आता इथे तुम्ही पाहू शकतात छान मसाल्याला तेल सुटलं आहे. आणि त्यानंतर इथे मॅरिनेट केलेले खेकडे आपण इथे ॲड करणार आहोत. आता हे छान एकत्र करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे ते सगळं मिक्स झाल्यानंतर आपण त्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करत आहोत. तुम्हाला जेवढं पाणी रसा हवा आहे त्यानुसार तुम्ही पाण्याची क्वांटिटी कमी जास्त करू शकतात. त्यानंतर इथे डाळीचं पीठ आणि बाजरीचं पीठ छान भाजून घेतलं होतं खरपूस आणि ते आता आपण इथे भाजी घट्ट होण्यासाठी वापरणार आहोत. भाजी घट्ट होण्यासाठी आपण बरेच जण डाळीचं पीठ लावतात, तसंच आम्ही बाजरीचं आणि डाळीचं मिक्स पीठ करून लावतो. तर इथे पाहू शकतात छान भाजीला घट्टपणा आला आहे. त्यानंतर आता इथे तुम्ही पाहू शकतात गावरान पद्धतीने खेकड्याचा झणझणीत रस्सा आपला तयार आहे आणि त्याला गार्निशिंगसाठी आपण इथे कोथिंबीर वापरली आहे. आणि आता इथे आपल्याला छान उकळ काढून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर इथे शेवटी आपण एक मसाला यूज केला आहे, बिर्याणी मसाला. त्याच्याने खूप छान चव येते. जर तुम्ही खेकड्याचा रस्सा बनवणार असाल तर नक्की वापरून पहा, रशाला खूप छान चव येते. तर आता इथे आपले ऑलमोस्ट रेडी झाली आहे. तर तुम्ही पाहू शकतात भाजीला तरी आणि कट खूप छान आलेला आहे. भाजीच्या प्रकारे तुम्ही देखील खेकड्याचा झणझणीत रस्सा तयार करून पहा, तुम्हाला देखील खूप आवडेल. आणि आवडल्यास नक्की कमेंटमध्ये सांगा की कशी झाली होती भाजी. तर चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. आणि चॅनलवर कोणी नवीन असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.